कुरुकलीमध्ये झालेल्या अपघातात प्रज्ञा कांबळे या विद्यार्थिनीचा मृत्यू झाला. या मुलीच्या मृत्यूची वरिष्ठ यंत्रणेमार्फत नव्यानं चौकशी व्हावी, घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेज आणि आरोपीच्या फोन रेकॉर्डिंगची तपासणी करावी, पीडित कुटुंबियांना धमकी देणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशा विविध मागण्यांसाठी आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं झाल्यानंतर हा मोर्चा विशेष पोलीस महानिरीक्षक कार्यालयाकडे निघाला, पण जिल्हा परिषदेजवळ पोलिसांनी मोर्चेकऱ्यांना रोखलं. त्यानंतर एका शिष्टमंडळानं विशेष पोलीस महानिरीक्षक कार्यालयात मागण्यांचं निवेदन दिलं. तीन महिन्यांपूर्वी भोगावती महाविद्यालयाच्या परिसरात अपघात होऊन प्रज्ञा कांबळे या विद्यार्थिनीचा मृत्यू झाला होता. त्या अपघातामधील वाहनचालक अल्पवयीन असल्यानं त्याला अटक झाली नाही. या प्रकरणी आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. प्रज्ञाला न्याय द्या अशा आशयाचे फलक मोर्चात झळकत होते. सुरुवातीला शाहूपुरीचे पोलीस निरीक्षक संतोष डोके आणि कर्मचाऱ्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना मोर्चा काढण्यास परवानगी नसल्याचं सांगितलं, तरीही वंचितचे कार्यकर्ते मोर्चा काढण्यावर ठाम होते. अखेर प्रज्ञा कांबळे यांच्या समर्थनासाठी कुरुकली आणि परिते इथून आलेल्या लोकांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारासमोर जोरदार घोषणाबाजी करत निदर्शनं केली. त्यानंतर प्रज्ञा कांबळे यांना न्याय द्या अशी मागणी करत मोर्चा निघाला.
या गुन्हेगारांच्या वरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे, तीनशे दोन कलम लागलंच पाहिजे आणि अॅट्रॉसिटीचा कलम त्यांना लावलंच पाहिजे. आणि ह्यो जो मोर्चा आम्ही निवेदन दिलेलं होतं अगोदर, सगळ्यांना निवेदन देऊन सुद्धा हा मोर्चा देखील थांबवण्याचा प्रयत्न आमच्यावर दबाव कालपासून जोरदार दबाव झालेला आहे. मोर्चा काढू नये म्हणून आमच्यावरती मोठ्या प्रमाणात दबाव, पोलीस प्रशासनाचा दबाव आहे मोठ्या प्रमाणात.
प्रज्ञा कांबळे यांचा अपघाती मृत्यू नसून त्यामागं षडयंत्र असावं, त्यामुळं या प्रकरणाची नव्यानं चौकशी व्हावी, घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेज आणि वाहन चालकाच्या फोनची तपासणी करावी, कांबळे कुटुंबियांना धमकी देणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, पोलीस तपास अधिकाऱ्यांची चौकशी व्हावी, कॉलेज प्रशासनाची चौकशी करावी अशा मागण्या मोर्चेकऱ्यांनी केल्या. दरम्यान Kolhapur जिल्हा परिषदेच्या चौकात पोलिसांनी हा मोर्चा रोखला. त्यानंतर एका शिष्टमंडळानं विशेष पोलीस महानिरीक्षक कार्यालयात निवेदन दिलं.